तुमचा कल कोणाकडे कारण जिल्हा परिषदचा आता आता रणधुमाळी चालू झालेली तुम्ही मतदान हे जुन्याला करणार का नवीन मत सर्वसाधारण सुटलं नवीन जिल्हा परिषद नेमकं चांगले चांगला आहे कशावरून चांगला आहे काम चांगले काय काम झाले महामारीत काय मदत झाली कोविड काळात काय मदत झाली त्याच्यानंतर मदत केली मदत केली डॉक्टर साहेब मला मदत चालू द्यायची असं आहे काय मग तुमचं मतदान समजा भाजपला भाजप पण समजा भाजपनं डॉक्टर पिंग याला मतदान दिलं नाही कारण ते ओबीसी ते मतदान दिलं नाही कोणीतरी मराठा कॅन्डिडेट उभा केला कारण जागाच त्याला मग तुम्ही अपक्ष जरी राहिले तरी त्याच्या बाजून राहणार का तुम्ही हे राहणार शंभर टक्के यांचं म्हणणं आहे की भाजपनं पिंगळे साहेबाला मतदान द्या म्हणजे ना पिंगळे नाही ना ना तिकीट त्यायला पाहिजे त्यायला द्यावा ते जर नाही तर अपक्ष जर आम्ही त्याचीच बाजू मानू ते मागच्या काळात त्याचे काम झालं असं यांचं म्हणणं धन्यवाद तुम्ही काय सांगणार भाऊ नाही नाही भाजपला कोणत्या उमेदवाराला मतदान कसंच नाही कसंच नाही भाजपला नाही नाही अनुदान आठ हजार पाचशे रुपये केलं आणि पाच हजार नऊशे रुपये येणार आहे म्हणते मग तुमचं मतदान महाविकास आघाडीला आहे महाविकास आघाडीचा आघाडीला आहे का महाविकास आघाडीला दगड मतदान करणार असं नाही असं आहे का भाजपला मतदान नाही भाजपला मतदान म्हणणारच नाही यांच यांचं म्हणणं आहे की काही होऊ द्या भाजपला मतदान नाही महाविकास आघाडीनं दगडा करू द्या दगडाला मतदान करू पण भाजपला नाही असे यांनी तरुण मतदान मी घेते दादा धन्यवाद